वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी आज परभणीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करून संविधान प्रतिकृतीच्या अवमानाची पाहणी करून आरोपीला शिक्षा करावी व पोलिसांनी गुन्हे मागे घ्यावेत, मास्टरमाइंड कोण याचीही चौकशी करावी. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हा अध्यक्ष व्ही व्ही वाघमारे, अध्यक्ष अशोक कांबळे यांनीही सुजात आंबेडकर यांचे स्वागत केले.
म्हणजे बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना आणि त्याचबरोबर भारताचं संविधानाची जी प्रत इथे होती ती उचलून आणून फोडणं हे अतिशय चुकीचा कारभार होता आणि ह्या घटनेचा आम्ही ठामपणे निषेध करतो.
मोबाईल खाली घ्या आमच्या ह्याच्यात.
आणि ह्याचबरोबर ज्याच्यानंतर पुढे कोम्बिंग ऑपरेशन झालं आणि निर्दोषांना अटक करायचा इकडे काम झालं, त्या घटनेचा सुद्धा आम्ही ठामपणे निषेध करतो.
परभणी अं, पूर्ववत होत होत आहे, जनजीवन पुन्हा एकदा सुरळीत होऊ लागले, परंतु अफवा पसरत आहेत, याबद्दल तुम्ही काय आवाहन कराल?
हे बघा, पोलीस प्रशासनाचं काम आहे की अफवा टाळणं आणि जर अफवा पसरत असतील तर त्याच्यावरती वेळोवेळी ॲक्शन घेणं, तर हे पोलीस प्रशासनाने लक्ष देऊन केलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
व्यापारी वर्गामध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण आहे. त्यांचं म्हणणं आहे की अ, काल झालेल्या गदारोळामुळे की आमच्यामध्ये खूप भीती आहे, तर अ, मोठं असं कोणी नाही आहे की जे आम्हाला धीर देईल, सांगेल की काही होणार नाही.
हे बघा, भीतीचं वातावरण सगळ्यांमध्ये, जेव्हा इतक्या मोठ्या प्रकाराचं कोम्बिंग ऑपरेशन होतं, निर्दोषांना घरातनं उचललं जातं, महिलांना मारण्यात येतं, तरुण बाळांना मारण्यात येतं, तेव्हा भीतीचं वातावरण सगळ्यांमध्ये, व्यापाऱ्यांमध्येच आहे असं नाही. पण दुसरं, तुमच्या माध्यमातून मला व्यापाऱ्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की व्यापारी या देशामध्ये राहतोय, सुरक्षित राहतोय, व्यापार करू शकतोय, तर ते कशामुळे? तर ते भारतीयाच्या संविधानामुळे. व्यापाराची या देशामध्ये एक संरक्षण असते, फायनान्शियल प्रोटेक्शन आपण त्याला म्हणतो. व्यापारी सरकारच्या लूटमारापासून वाचून स्वतःचा व्यापार करू शकतो, ते कशामुळे करू शकतो? संविधानामुळे. व्यापारी आज व्यापार करतो का करतो? कारण त्याला एक फायनान्शियल फ्रीडम किंवा इकॉनॉमिक फ्रीडम, की आर्थिक स्वातंत्र्य आहे त्या माणसाकडे. ते आर्थिक स्वातंत्र्य कशाने दिले? तर ते भारताच्या संविधानाने दिले. तर मी या व्यापाऱ्यांना नुसता एवढा प्रश्न विचारतो की संविधान जेव्हा जेव्हा संविधानाचं असं उल्लंघन होतं, संविधानाची प्रत तोडण्यात येते, तेव्हा भीतीचं वातावरण सगळ्यांबरोबरच येणार आहे. पण ज्या व्यवस्थेने तुम्हाला व्यापार करण्याचा अधिकार दिला आणि ज्या व्यवस्थेने तुम्हाला व्यापाराला पाठबळ दिला आणि ज्या संविधानाने इकडे तुम्हाला व्यापार करण्याचा अधिकार दिला, त्या संविधानाच्या बाजूने तुम्ही उभे राहणार आहात की नाही?
असं बऱ्याच माहिती आली आहे आमच्यापर्यंत, तसे व्हिडिओ फोटोज पण आले आणि आम्ही लवकरात लवकर ते कोर्ट समोर प्रस्तुत करून त्याच्यावरती कोर्टला कारवाई करायला.
भैया, आता अफवा
Thank you.
आणि जाताना मला फक्त तुमच्या माध्यमातून एक प्रश्न इकडच्या जनतेला विचारायचा आहे आणि तमाम महाराष्ट्राच्या नागरिकांना आणि त्याचबरोबर इकडच्या सरकारला आणि पोलीस प्रशासनांना विचारायचं आहे की आपण एक आकडेवारी महाराष्ट्राच्या जनतेसमोर सादर करावी की महाराष्ट्रामध्ये किती घटना झाल्यात, किती ठिकाणी दंगली झाल्यात, किती रायट झालेत आणि कोणत्या कोणत्या रायट नंतर हे आपण कोम्बिंग ऑपरेशन केलंय, कोणत्या कोणत्या दंगलीनंतर आपण कोम्बिंग ऑपरेशन केले, ह्याची फक्त सरकारने इकडच्या नागरिकांना आणि इकडच्या तमाम दुनियाला जाहीर माहिती द्यावी, ही मी तुमच्या माध्यमातून आज इकडे उपस्थित करतोय.
आता अफवा अर्ध्या तासापूर्वी अर्ध्या मागं सरका थोडं, हलवू नका कॅमेरा सर.
Thank you.
Thank you.